केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान चौक आणि दीक्षाभूमी येथील पुतळ्याला जयंतीनिमित्त माल्यार्पण करून त्यांच्या स्मृतींना अभिवादन केले. गडकरी यांनी सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान चौकातील पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी मंत्री सुलेखाताई कुंभारे, भाजपचे ज्येष्ठ नेते संजय भेंडे, आमदार प्रवीण दटके आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. त्यानंतर गडकरी यांनी दीक्षाभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्धांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन केले. त्यांनी तेथे भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांची भेट घेतली. संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शोषित पीडित समाजाला सन्मानानं जगण्याचा अधिकार दिला. त्यांचे कार्य भविष्यातील अनेक पिढ्यांना प्रेरणा देणारे आहे असं गडकरी यांनी यावेळी म्हटलं.
करता आणि देशाकरता चांगलं काम करण्याची प्रेरणा देतील असा मला विश्वास आहे.
हिंदी
बाबा साहेब आंबेडकर महामानव थे और सामाजिक समता और आर्थिक समता के प्रेरणा स्रोत थे. आज हमारे समाज में जातीयता, सांप्रदायिकता, अस्पृश्यता समूल नष्ट होनी चाहिए. कोई भी व्यक्ति उसकी जात, पंथ, धर्म, भाषा और सेक्स से बड़ा नहीं होता, उसके गुणों से बड़ा होता है. और बाबा साहब का ये सपना हमारे समाज में आर्थिक समता और सामाजिक समता प्रस्थापित करके ही पूरा होगा. वो संविधान के निर्माते थे और संविधान जो है वो हम सब के लिए बहुत ही आत्मा जैसा प्रिय है और इसलिए संविधान के जो साइलेंट फीचर्स है, जिसमें लोकतंत्र है, समाजवाद है, धर्मनिरपेक्षता है, फंडामेंटल राइट है, फ्रीडम ऑफ स्पीच है, इसको ना कोई बदल सकता. ये जो मूल तत्वों को ये हमारी सबकी बाबा साहब ने दी हुई then है और निश्चित रूप से मुझे विश्वास है कि राष्ट्र के निर्माण में बाबा साहब हमें सतत प्रेरणा देते रहे.
क्रांतीचे महासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्याकरता पवित्र दीक्षाभूमीवर आज मी आलो आहे. सर्वप्रथम आजच्या जयंतीच्या तमाम भारतवासियांना मी शुभेच्छा देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला एक असं संविधान दिलं की ज्या संविधानामुळे आमच्या देशामध्ये प्रत्येकाला जगण्याचा अधिकार मिळाला, समतेचं राज्य या देशामध्ये स्थापित करण्याचा मार्ग मोकळा झाला आणि आज प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात एक मजबूत देश तयार होतोय. कारण भारताचं संविधान हे जगातलं सर्वोत्तम संविधान आहे आणि स्वतः प्रधानमंत्री देखील म्हणतात, मला कुठल्याही ग्रंथापेक्षा भारताचं संविधान हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की या संविधानामुळे आज भारत प्रगतीकडे चाललेला आहे. एवढंच नाही तर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काळामध्ये देशाचे ते मंत्री होते त्या काळामध्ये इरिगेशन असेल, पॉवर असेल, लेबर असेल, यामध्ये देखील जे मूलभूत काम केलं त्याच्यावरच आज आपला देश उभा आहे. आणि म्हणून अशा या महामानवाला अभिवादन करण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे.
जयंत पाटील यांनी म्हटलं की ज्या संविधानाला बाबासाहेबांनी नमस्कार केला, ज्या संसद भवनाच्या पाया पडले, तेच संसद भवन त्यांनी बदलून टाकलं.
असं आहे, जयंत पाटील अतिशय फ्रस्ट्रेटेड आहेत, अतिशय निराश आहेत, त्याच्यामुळे ते अशा प्रकारच्या गोष्टी बोलतात. तुम्ही मनावर घेऊ नका. खऱ्या अर्थानं माझा जयंत पाटलांना सवाल आहे, आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे असे पहिले प्रधानमंत्री आहेत की ज्यावेळी सगळ्या पक्षांनी मिळून त्यांना प्रधानमंत्री पदाचा उमेदवार म्हणून निवडलं त्यावेळी त्या ठिकाणी त्यांनी संविधान ठेवलं होतं आणि पहिल्यांदा त्या सेंट्रल हॉलमध्ये संविधानाला नमस्कार करून, संविधानाची पूजा करूनच मग त्यांनी सगळ्या पक्षांचं नेता म्हणून स्वीकारलं.
सलमान खानच्या घरासमोर गोळीबार झाला.
त्या, त्या संदर्भात पोलीस तपास करता आहेत. त्या संदर्भात योग्य माहिती मिळेल त्यावेळेस माहिती दिली जाईल. मला असं वाटतं की त्याच्यावर कुठली अटकलबाजी करणं योग्य नाही.
All problems, one solution under the guidance of Doctor Sachin Jipkate. Central India's largest reliable multi-speciality hospital coming soon.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट पंद्रह परसेंट का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, नागपुर.